आज भारज, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथे भव्य शंकरपट स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता. या शंकरपटात नामांकित बैल हिंदकेसरी चिमण्या आणि हिंदकेसरी देवाभाई उपस्थित होते. या बैलांना पाहण्यासाठी प्रेक्षकांची प्रचंड उत्सुकता होती. मैदानात हे बैल उतरले आणि एकदम तुफानी धाव घेतली. प्रेक्षकांच्या ताळ्यांचा आणि जल्लोषाचा वर्षाव झाला. गाडीचा ड्रायव्हर जावेद ड्रायव्हर नाणेगावकर यांनी उत्कृष्ट ड्रायव्हिंग करत गाडीला सुंदर वेग दिला आणि मैदान गाजवलं. शेवटी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाच सेकंद एकाहत्तर पॉईंट हा होता देवाभाई आणि चिमणे जोडी गंडा.
चिमण्या काढला.